हृदयविकाराचा झटका, ब्लॉकेजेस कधीच होणार नाही. हा व्हिडिओ पहाच. आपल्या भारतात 3000 वर्षापूर्वी एक फार मोठे ऋषी होऊन गेले. त्यांचं नाव होतं महर्षी वाग्भट. त्यांनी एक पुस्तक लिहिलं होतं. त्या पुस्तकाचं नाव होतं अष्टांग हृदयम. आणि याच पुस्तकात त्यांनी आजारपण दूर करण्यासाठी 7000 सूत्रे लिहिली आहेत. आणि त्यातीलच एक सूत्र आहे, महर्षी वाग्भट लिहितात की कधी कधी हृदयाचा घात होत असतो, म्हणजे हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज व्हायला सुरुवात झालेली असते. म्हणजे याचा अर्थ असा की रक्तामध्ये, ब्लडमध्ये ॲसिडिटी अर्थातच आम्लता वाढलेली आहे. आम्लता म्हणजे काय ते आपण जाणताच, याला इंग्रजीमध्ये ॲसिडिटी म्हणतात. आम्लता दोन प्रकारची असते, एक असते पोटाची आम्लता आणि दुसरी असते रक्ताची आम्लता. आपल्या पोटात जेव्हा आम्लता वाढते तेव्हा आपण म्हणतो पोटात आग पडल्यासारखं वाटतंय, आंबट ढेकर येत आहे, तोंडात सारखं पाणी येतंय. आणि ही आम्लता जेव्हा आणखीन वाढते तेव्हा तिला इंग्रजीत म्हणतात हायपर ॲसिडिटी. आणि हीच पोटातली आम्लता वाढत वाढत जेव्हा रक्तात उतरते तिलाच रक्त आम्लता म्हणजेच ब्लड ॲसिडिटी म्हणतात. आणि जेव्हा ब्लडमध्ये ॲसिडिटी वाढते तेव्हा हे आम्लयुक्त रक्त हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये वाहू शकत नाही आणि रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेजेस निर्माण होतात. आणि असं होतं तेव्हाच हार्ट अटॅक येतो, त्याशिवाय हार्ट अटॅक नाही येत. आणि हे आयुर्वेदाचं सर्वात मोठं सत्य आहे जे कुठलाही डॉक्टर आपल्याला सांगत नाही, कारण यावरील उपाय अतिशय साधा आणि सोपा आहे. काय उपाय आहे हा? महर्षी वाग्भट यांनी लिहून ठेवलं आहे की जेव्हा रक्तात आम्लता वाढलेली असते तेव्हा आपल्या आहारामध्ये क्षारयुक्त पदार्थांचा समावेश करावा. आपल्याला हे माहीतच आहे की पदार्थ दोन प्रकारचे असतात, आम्लयुक्त आणि क्षारयुक्त, ॲसिडिक आणि अल्कलाईन. आता आम्ल आणि क्षार यांना एकत्र केलं तर काय होईल? ॲसिड आणि अल्कलाईन यांना एकत्र केलं तर काय होतं? तर न्यूट्रल होईल. हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे. तर वाग्भट पुढे लिहितात, जर रक्ताची आम्लता वाढली असेल तर क्षारीय पदार्थांचं सेवन करावं, म्हणजे रक्ताची आम्लता न्यूट्रल होईल. आणि रक्ताची आम्लता न्यूट्रल झाली की मग हार्ट अटॅकची शक्यता आयुष्यात कधीही उद्भवणार नाही. अशी आहे ही एकंदरीत कथा. आता आपण साहजिकच विचाराल की कोणकोणते पदार्थ आहेत जे क्षारीय असतात आणि आम्ही आहारात घ्यायला हवे. आपल्या स्वयंपाकघरात असे पुष्कळसे पदार्थ आहेत की जे क्षारीय आहेत आणि ज्यांचं आपण सेवन केलं तर आपल्याला कधीच हार्ट अटॅक येणार नाही, आणि जर येऊन गेला असेल तर पुन्हा येणार नाही. आपल्या घरात सर्वात अधिक क्षारीय पदार्थ जर कोणता असेल तर तो म्हणजे दुधी भोपळा. हिंदीत त्याला लौकी म्हणून ओळखलं जातं, इंग्लिश भाषेत त्याला म्हणतात बॉटल गार्ड. याची आपण भाजी करून खात असतो. यापेक्षा क्षारीय दुसरा पदार्थ कुठलाच नाही.
तर आपण रोज दुधी भोपळ्याचा रस काढून पित राहावे किंवा कच्चा दुधी भोपळा खाल्ला तरी चालेल. वाग्भट पुढे लिहितात की रक्ताची आम्लता कमी करण्याची सर्वाधिक शक्ती दुधी भोपळ्यातच आहे, तेव्हा आपण दुधीच्या रसाचा सेवन आहे ते जरूर करावं. आता हा रस किती सेवन करायचा? तर रोज 200 ते 300 मिलीग्राम रस प्यावा. केव्हा प्यायचा? तर सकाळी अनुशापोटी प्रातःविधी आटोपल्यानंतर तुम्ही तो रस पिऊ शकता किंवा नाश्ता केल्यानंतर अर्ध्या तासानंतर हा रस तुम्ही पिऊ शकताय. या दुधी भोपळ्याच्या रसाला आपण आणखीन अधिक क्षारीय बनवू शकतात. याच्या रसामध्ये 7 ते 10 तुळशीची पानं टाकून, तुळस फार क्षारीय आहे. तसंच यात आपण पुदिन्याची 7 ते 10 पानंही टाकू शकता. पुदिनासुद्धा फार क्षारीय आहे. याच्यासोबतच आपण काळं मीठ किंवा सैंधव मीठही जरूर टाका. हे मीठ देखील खूप क्षारीय आहे, पण लक्षात असू द्या, मीठ काळं किंवा सैंधव मीठच असलं पाहिजे. ते दुसरं आयोडीन मीठ हे अजिबात टाकू नका. हे आयोडीनयुक्त मीठ आम्लीय असतं. तर मित्रांनो, आपण या दुधी भोपळ्याच्या ज्यूसचं सेवन जरूर करा. 2 ते 3 महिन्याच्या अवधीत आपल्या हार्टचे सारे ब्लॉकेजेस ठीक होतील. 21व्या दिवशीच आपणास या उपायांचा खूप अधिक परिणाम दिसून येणं सुरू होईल. तर मंडळी, ही होती अत्यंत महत्त्वाची माहिती. हृदयविकाराचा झटका असेल किंवा ब्लॉकेजेस असेल, याची तुम्हाला जर भीती वाटत असेल तर नक्कीच या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या उपायावर अंमलात आणा आणि आपलं आरोग्य आनंदी ठेवा. धन्यवाद.